सर्वांना नमस्कार, फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वराहमिहिरचे तत्वज्ञान व विज्ञानाद्वारे पाणी शोध. आपल्याकडे पाणी शोधण्यासाठी तीन मशीन आहेत आणि या तीन मशीनद्वारे आपण पाणी पॉईंट काढतो. श्री गजानन बुधवत सर शिक्षक आहे जाफ्राबाद पंचायत समितीमध्ये, जिल्हा जालना येथे. यांना शेतात आपण तीन मशीनद्वारे विहिरीचा पॉईंट दिला होता आणि दिलेल्या पॉईंटला त्यांना छान पाणी मिळालं. बघा, आपल्याकडे या तीन मशीन आहेत. पहिली मशीन जिथं पाणी असेल तिथं फिरते, दुसरी मशीन ज्या दिशेनं पाणी येत आहे त्या मश दिशेनं फिरते, तर या तिसऱ्या मशीनने जमीन स्कॅन केली जाते. सरांकडे ज्यावेळेस आपण जमीन स्कॅन केली त्यावेळेस विहिरीला कुठं पॉईंट मिळू शकतं आणि किती खोलीवर मिळू शकतं हे त्यांना सांगितलं आणि सरांनी विहीर घेतली. विहीर घेतल्यानंतर बघा सरांना कसं पाणी मिळालं. विशेष म्हणजे हे खूप कमी पाण्याचं क्षेत्र आहे.
मग विषय का पाण्या हाती बाटल्या कुठे याच्यात.
एप्रिल महिना चालू आहे सध्या. एप्रिल पंचवीसमध्ये सरांनी सांगितलं की सध्या रोज किमान अडीच ते तीन तास इथं त्यांची मोटर चालते आणि ते यावर खूप समाधानी आहेत. मी नेहमी सांगतो की आपण प्रयत्न प्रामाणिकपणे करणार की तुम्हाला यशस्वी मिळावं, मात्र अजून शंभर टक्के यश देणारी जगात कुठंच मशीन नाही आहे. हे सगळे आपण करतो, हे प्रयत्न असते, आपण निसर्गाला चॅलेंज देऊ शकत नाही. म्हणून मी नेहमी सांगतो की ज्यांना शंभर टक्के गॅरंटी हवी आहे यशाची त्यांनी कृपया मला कॉल करू नये, ही नम्र विनंती. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.